तेवीस जानेवारी जनआक्रोश मोर्चा संदर्भात मिरज इथं सकल मराठा समाज सांगली जिल्हा बैठक पार पडली मस्साजोग तालुका केच जिल्हा बीड इथं लोकनियुक्त सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय मिळण्यासाठी तेवीस जानेवारी रोजी जनआक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आला होता परंतु गुन्ह्यातल्या मुख्य आरोपींना मकोका अंतर्गत कारवाई केल्यामुळे तसंच ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नेमणूक करण्याचं शासनानं ठरवले असं मराठा समाजाला प्रथमदर्शनी दिसत असल्यानं जनआकृष मोर्चा तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केलाय त्याऐवजी बावीस तारखेला मुख्यमंत्र्यांचा दौरा आहे मुख्यमंत्र्यांना इतर मागण्यांचे निवेदन देऊन सकल मराठा समाज सांगली जिल्ह्यातर्फे दिनांक बावीस जानेवारी रोजी धरण आंदोलन होईल क्रांतीसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्याजवळ गरजवंत मराठा जमून धरणे आंदोलन यशस्वी करण्याचं आवाहन करण्यात आले मुख्यमंत्र्यांना देण्यात येणाऱ्या निवेदनातल्या प्रमुख आठ मागण्या याप्रमाणे हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात येऊ नये बीड जिल्ह्यामध्ये गेल्या दहा वर्षात झालेल्या प्रत्येक शासकीय नेमणुका बदल्या याबाबत चौकशी व्हावी त्याच्याशी संबंधित सर्व लोकांच्या संपत्तीचं ईडी आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमार्फत चौकशी व्हावी संतोष देशमुख यांच्या कन्या वैष्णवी यांना शासकीय नोकरी द्यावी सर्व आरोपींची टेस्ट करावी मागण्यांचं निवेदन देऊन या प्रकरणाचा पाठपुरावा करण्याचं ठरलं यावेळी जिल्ह्यातले उपस्थित मान्यवर याप्रमाणे अजितराव घोरपडे सरकार शरददादा जाधव संभाजीराजे पाटील दिग्विजय पाटील दिगंबर जाधव विलास देसाई अशोक पाटील कोकिळीकर नरेंद्र मोहिते बाळासाहेब नलवडे अमर पाटील मदन तांबडे देवजी साळुंखे विजयाताई पाटील अशोक शिंदे नामदेव पाटील प्रशांत जाधव प्रशांत चव्हाण सतीश पाटील मेजर किशोर पाटील संकेत परब अनिकेत परब आणि मोठ्या संख्येनं गरजवंत मराठा उपस्थित मराठा आक्रोश मोर्चा काढायचं ठरलं होतं परंतु मराठा समाजानं ज्या काही मागण्या केलेल्या होत्या त्यापैकी मोकाची मागणी जी आहे आणि तीनशे दोन कलम जे मुख्य आरोपींवर लावणं ह्या मागण्या झालेल्या आहेत एसआयटी बसलेली आहे त्याच्यामुळं बावीस तारखेला सांगलीमध्ये मुख्यमंत्री आहेत त्यांना आम्ही इतर आमच्या काही मागण्या जसं की वकील फास्ट्रॅक कोर्टात चालवणं ह्या मागण्या घेऊन मुख्यमंत्र्यांना भेटणार आहोत आणि ते भेटत असताना त्या दिवशी बावीस तारखेला प्रांतिसिंह नाय पाटील यांच्या पुतळ्याजवळ धरणे आंदोलन करणार आहोत शोकसभा घेणार आहोत आणि मग आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन देणार आहोत आणि सकल मराठा समाज सांगली जिल्हा आपणा सर्वांना आम्ही आवाहन करत आहोत की त्या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं आणि ही जी काय आक्रोश सभा आहे सभा आहे ती आपण महाराष्ट्राच्या पातळीवर नेऊया जेणेकरून संतोष देशमुखांना न्याय मिळेल आणि गुन्हेगारांवर वचक बसेल धन्यवाद